नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सोनई घोडेगाव रोडवरील अतिक्रमणावर पडणार हातोडा, व्यापारी, व्यावसायिक, नागरिकांमध्ये एकच खळबळ. सोनई घोडेगाव रोड हा नेहमी वर्दळीचा असतो, कारण या मुख्य रस्त्यावर काही अंतरावर जगप्रसिद्ध श्री क्षेत्र शनी शिंगणापूर देवस्थान आहे. त्यामुळे जगभरातून भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. त्यामुळे वाहनांची येथे मोठी गर्दी असते. गर्दीमुळे प्रवाशांना समस्यांना तोंड द्यावे लागते. अशातच सोनई राहुरी घोडेगाव रस्त्यावरील शासकीय जागेतील अतिक्रमण दूर करण्याबाबत नेवासा बांधकाम विभागाचे अभियंता यांनी नोटीस काढली असून त्यामुळे सोनई येथील व्यावसायिकांच्या झोपा उडाल्या आहेत. सदर नोटीसमध्ये सांगितले आहे की रस्त्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला बांधकाम करून अथवा टपरी दुकाने टाकून अतिक्रमण केले आहे. त्या जागेबाबत आपली मालकी हक्क आपला आक्षेप असेल तर सादर जागेचा सातबारा उतारा मालमत्ता पत्र कार्यालयात सादर करावे. सदर रस्ता हा राज्य महामार्ग दर्जाचा असून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 154 नुसार शासकीय जागेत कोणत्याही प्रकारचा वापर आणि बांधकाम करता येत नाही, असा नोटीसमध्ये उल्लेख असून नोटीस मिळाल्यानंतर 4 दिवसांच्या आत अतिक्रमण काढण्यास सांगण्यात आले. तसे न झाल्यास शासनामार्फत पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्यात येईल आणि त्याचा सर्व खर्च जमीन महसूल थकबाकी म्हणून सक्तीने वसूल करण्यात येईल, असा नोटिसीमध्ये उल्लेख आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिक्रमण काढण्यात येत आहे. श्रीरामपूर राहुरी येथे अतिक्रमण काढण्यात आले. त्याच धर्तीवर सोनई घोडेगाव रोडवरील अतिक्रमण काढण्यात येणार आहे. तशी मोहीम राबवली जाणार आहे. अतिक्रमण काढण्याची नोटीस आल्यामुळे सोनईमधील व्यावसायिकांची धाकधूक वाढली आहे. नेमकी कुठले अतिक्रमण काढले जाणार हे आता पाहणे गरजेचे आहे. त्यामुळे ह्या चर्चेला सोनईमध्ये वेग आला आहे. नेवासा तालुका प्रतिनिधी रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.